नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त मी इथं गुळ शेंगदाण्याची बर्फी बनवलेली आहे. तर त्यासाठी ना मी इथे 1.5 कप कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे कच्चे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. जर शेंगदाणे भाजलेले असेल तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरमधनं सुद्धा वाटून घेऊ शकता. तर हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायचे आणि मिक्सरमधनं वाटून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी बारीक वाटून घेतलेलं आहे. तर इथे मी एक कप गूळ घेतलेला आहे. त्यामध्ये गूळ भिजल इतपतच पाणी ॲड करायचं आहे आणि गूळ पाण्यामध्ये पूर्ण वितळलं की ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर गाळून झालेलं आहे आणि गुळाला छान उकळी येऊ द्यायचे. इतपत म्हणजे आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलं आणि हे गुळाचं जे पाक आहे ना ते पाण्यामध्ये सोडलं की ते पूर्ण एकत्र गोळा व्हायला पाहिजे, कडक नाही व्हायला पाहिजे, मऊच राहायला पाहिजे, पण गोळा व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ते पाक तयार करून घ्यायचं. तर इथं बघू शकता तुम्ही, मी पाक पाण्यामध्ये टाकलेला आहे वाटीमध्ये. तर अशा पद्धतीने मऊ असा गोळा एकत्र झालेला आहे. तर असा आपल्याला हा पाक बनवून तयार झालेला आहे. त्यामध्ये मी इथे 1 चमचा तूप ॲड करते आणि जे शेंगदाण्याचा आपण पावडर बनवलेला आहे ते ह्या पाकामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकत्रितच मिक्स करून घ्यायचे गरम असेपर्यंतच. तर अशा पद्धतीने पूर्ण एकत्रित मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये तुम्ही एका प्लेटला तुम्ही तूप लावून त्याच्यामध्ये सुद्धा काढू शकता किंवा बटर पेपर असेल तर बटर पेपरला थोडंसं तूप लावून त्याच्यावरती तुम्ही काढून घेऊ शकता. तर इथे मी बटर पेपरला तूप लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये हे मिश्रण मी काढून घेते. काढून घेतल्यावर आपण ताटामध्ये काढून घेतल्यावर ते लाटण्याने लाटता येणार नाही, म्हणून मी बटर पेपरवरती काढून घेऊन त्याला लाटण्याने मी ते लाटून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी इथं जे आपण चपाती करायची लाटणी असते ना त्याच्याने मी इथे लाटून घेतलेलं आहे. आणि थोडंसं थंड झाल्यावरती आपल्याला आवडत्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये कट केलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडत्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. आपण चिक्की कशी करतो शेंगदाण्याची चिक्की तसंच ठेवायचं, एवढंच की आपल्याला जे गुळाचा पाक आहे ना ते कडक नाही करायचं आहे, मऊ काढायचं. मग अशा पद्धतीचे आपले गुळ शेंगदाण्याची बर्फी बनवून तयार होते. तर अशा पद्धतीने इथे आपले गुळ शेंगदाण्याची बर्फी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ह्या नवरात्रीच्या उपवासामध्ये एकदा तुम्ही करून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज भरपूर प्रमाणात सबस्क्राईब करा. धन्यवाद.